पंधरा वर्षामध्ये आमदार संजय सावकारे यांनी या भुसावळ शहराचा विकास केलेला नाही आणि संपूर्ण भुसावळ शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये खड्डेमय वातावरण आहे. आमदार संजय सावकारे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. विसर्जनही तुम्ही आमदार संजय सावकारेच्या खड्डेमय रस्त्यामध्ये करणार आहात. या खड्डे प्रकरणी आमदार संजय सावकारे तुम्ही नापास झाले आहात. भुसावळला, वरणगावला, कंडारीला, पूर्ण तालुक्याला पाणी मिळत नाही आणि नफरतची राजनीती सुरू आहे.
भुसावळात रस्त्यावरील खड्ड्यांची अनोखी अंत्ययात्रा. शहरातील रस्त्यांची अतिशय विदारक अवस्था झाली असून त्याचा निषेध म्हणून आज जगन सोनवणे यांनी सहकाऱ्यांसह रस्त्यातील खड्ड्यांची अंत्ययात्रा काढून अनोखा निषेध नोंदविण्यात आला आहे. प्रसंगी भुसावळचे लाडके आमदार म्हणवले जाणारे संजय सावकारे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. पहा महान्यूज नाईन्टीन वर विशेष वृत्तांत.
आमदार संजय सावकारे राजीनामा दो. आमदार संजय सावकारे राजीनामा दो. खड्डेमय रस्त्यांसाठी आमदार संजय सावकारे राजीनामा दो. खड्ड्यांसाठी आमदार संजय सावकारे राजीनामा दो. खड्ड्यांसाठी
संजय सावकारे राजीनामा दो. आमदार संजय सावकारे राजीनामा दो. आमदार संजय सावकारे राजीनामा.